नमस्कार. आपण ना म्हणजे अशा काळात जगतोय जिथे माहितीचा अक्षरशः भडीमार होतोय आपल्यावर.
अगदी. व्हॉट्सॲप, इंटरनेट, बातम्या, सगळीकडून काही ना काही सतत येतच राहतं.
आणि मग प्रश्न पडतो की यातलं खरं काय मानायचं आणि खोटं काय? म्हणजे कुठल्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा आणि कुठली सोडून द्यायची, हा रोजचाच प्रश्न आहे.
बरोबर. आणि म्हणूनच आज आपण अशा काही वैचारिक साधनांबद्दल बोलणार आहोत जी आपल्या विचारांना एक प्रकारची धार लावण्याचं काम करतात. यांना फिलॉसॉफिकल रेझर्स म्हणजे तात्विक वस्त्रे असं म्हटलं जातं.
तात्विक वस्त्रे. इंटरेस्टिंग.
हो, ही साधनं आपल्याला गुंतागुंतीच्या कल्पनांमधला जो अनावश्यक भाग असतो ना, तो छाटून टाकायला आणि मूळ मुद्द्यापर्यंत पोहोचायला मदत करतात.
आणि हे सगळं समजून घेण्यासाठी आपल्याकडे खूपच रंजक गोष्ट आहे असं मी ऐकलंय.
हो, शॉन आणि मेरी नावाच्या एका जोडप्याची. त्यांच्या घरात घडलेल्या एका विचित्र घटनेतून आपण ही चार शक्तिशाली साधनं कशी काम करतात हे पाहणार आहोत.
उत्तम. चला तर मग थेट त्यांच्या गोष्टीतच शिरूया.
नक्की. तर गोष्ट अशी आहे की शॉन नावाच्या तरुणाचे आजोबा, जे एक शिस्तप्रिय लष्करी अधिकारी होते, त्यांचं नुकतंच निधन झालं होतं. निधनानंतर 2 दिवसांनी मध्यरात्री शॉनच्या फ्रीजवरून त्याची शेकर बॉटल अचानक धाडकन खाली पडते. आणि शॉनला खात्री वाटते की हे त्याच्या आजोबांनीच त्याला आरोग्याची आठवण करून देण्यासाठी दिलेला एक अलौकिक संदेश आहे.
पण त्याची मैत्रीण मेरी, जी थोडी म्हणजे व्यावहारिक विचारांची आहे,
तिला फक्त डोळ्यांना दिसणाऱ्या, सिद्ध होणाऱ्या गोष्टींवर विश्वास आहे. तिला हे पटत नाही.
हो, ती थेट शॉनचा दावा नाकारत नाही, पण ती एक प्रश्न विचारते जो आपल्या सगळ्यांनी विचारायला हवा. ती म्हणते, हे विचित्र आहे, पण याचं एखादं साधं स्पष्टीकरण असू शकतं का?
आणि नकळतपणे ती एका अत्यंत शक्तिशाली वैचारिक साधनाचा वापर करत आहे. ती म्हणते, कदाचित ती बॉटल आधीपासूनच फ्रीजच्या कडेला असेल आणि दार उघडबंद करण्याच्या कंपनांमुळे हळूहळू सरकून पडली असेल.
एक साधा योगायोग असू शकतो असं तिचं म्हणणं आहे.
बरोबर. इथे मेरी जे वापरत आहे त्याला ऑकम्स रेझर म्हणजे ऑकम्स रेझर म्हणतात. हे नाव 14व्या शतकातील विल्यम ऑफ ऑकम या विचारवंताच्या नावावरून आलं आहे.
ऑकमचा रेझर, हे तत्व नेमकं काय सांगतं?
हे तत्व सांगतं की ज्या स्पष्टीकरणासाठी सर्वात कमी गृहीतकांची म्हणजे अझम्पशन्सची गरज असते, तेच स्पष्टीकरण बरोबर असण्याची शक्यता जास्त असते.
म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर दोन स्पष्टीकरणांपैकी जे सोपं आणि सरळ आहे ते निवडायला हवं.
अगदी. मेरीच्या स्पष्टीकरणात फक्त गुरुत्वाकर्षण आणि कंपनांसारख्या आपल्याला माहीत असलेल्या गोष्टी आहेत.
आणि शॉनच्या स्पष्टीकरणात त्यात तर आत्मा, मृत्यूनंतरचं जीवन आणि मग आत्म्यांची भौतिक जगावर प्रभाव टाकण्याची क्षमता अशा अनेक गोष्टी आधीच खऱ्या मानाव्या लागतात.
बरोबर. म्हणजे गृहीतकांची एक मोठीच्या मोठी यादीच आहे.
आपला मेंदू आहे ना, त्याला कथा तयार करायला आणि गोष्टींमध्ये पॅटर्न शोधायला खूप आवडतं.
हो, ही गोष्ट खरी आहे.
याच सवयीमुळे आपण कधीकधी साध्या स्पष्टीकरणाकडे दुर्लक्ष करून गुंतागुंतीच्या सिद्धांतांकडे ओढले जातो. ऑकमचा रेझर आपल्या मेंदूच्या या नैसर्गिक प्रवृत्तीला एक प्रकारचा ब्रेक लावतो.
तो आपल्याला आठवण करून देतो की उत्तर बहुतेकदा समोरच साधंच असतं.
बरोबर.
पण थांबा, यात एक धोका नाही का? म्हणजे नेहमी सोपं स्पष्टीकरण निवडल्यामुळे आपण अनेक नव्या आणि क्रांतिकारी कल्पना नाकारण्याचा धोका पत्करत नाही का?
खूपच महत्वाचा मुद्दा आहे हा.
कारण इतिहासात अनेक वैज्ञानिक शोध सुरुवातीला गुंतागुंतीचे आणि अशक्य वाटले होते की नाही?
अगदी. आणि इथेच या रेझरचा खरा अर्थ समजून घ्यायला हवा. सोपं म्हणजे कमी गृहीतकं असलेलं. याचा अर्थ असा नाही की गुंतागुंतीचे सिद्धांत नेहमीच चुकीचे असतात. पण जो व्यक्ती अधिक गुंतागुंतीचा सिद्धांत मांडतो, तो सिद्ध करण्याची जबाबदारी त्याच्यावर येते.
म्हणजे पुरावा देण्याची जबाबदारी त्याची.
हो. तुमची गाडी सुरू होत नसेल तर आधी पेट्रोल तपासणं हे ऑकमचं रेझर वापरणं. थेट इंजिनमध्ये काहीतरी मोठा बिघाड झालाय हे गृहीत धरणं म्हणजे अनावश्यक गृहीतकं वाढवणं.
आधी सोपा पर्याय तपासा. कळलं. म्हणजे हा एक सुरुवातीचा टप्पा आहे, अंतिम निर्णय नाही. ठीक आहे, हे पटलं.
पण कथेत पुढे शॉन हे मान्य करत नाही.
नाही करत.
नाही. तो म्हणतो, ती बॉटल तिथे कित्येक दिवसांपासून होती, आजोबांच्या निधनानंतर 2च दिवसांनी का पडावी? हा योगायोग नाही. ज्यांनी असं काही अनुभवलं नाही त्यांना हे पटणार नाही.
आणि इथे शॉन वैयक्तिक अनुभवालाच सर्वस्व मानतोय.
बरोबर. आणि यावर मेरी चर्चेला एका वेगळ्या पातळीवर नेते. ती म्हणते, अलौकिक शक्ती भौतिक जगात हस्तक्षेप करतात हा काही साधा दावा नाही, हा एक असाधारण म्हणजे एक्स्ट्रॉर्डिनरी दावा आहे.
आणि इथेच दुसऱ्या रेझरची गरज लागते.
हो, ज्याला सेगन स्टँडर्ड म्हणतात.
हे नाव प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ कार्ल सेगन यांच्या नावावरून आलं आहे, ज्यांनी कॉस्मोस या मालिकेमुळे विज्ञान घराघरात पोचवलं.
होय, सेगन यांनीच हे तत्व लोकप्रिय केलं. ते म्हणतात, असाधारण दाव्यांसाठी असाधारण पुराव्यांची गरज असते.
Extraordinary claims require extraordinary evidence.
अगदी. म्हणजे जर तुमचा दावा खूप मोठा असेल, विज्ञानाच्या किंवा आपल्या नेहमीच्या अनुभवाच्या पलीकडचा असेल, तर तो सिद्ध करण्यासाठी तेवढाच भक्कम आणि ठोस पुरावा द्यावा लागतो.
एक मिनिट थांबा. म्हणजे जर एखादा अनुभव खूप वैयक्तिक आणि खरा वाटत असेल तरी तो पुरावा म्हणून ग्राह्य धरला जात नाही का? मग वैयक्तिक अनुभवाला काहीच किंमत नाही का? हे थोडं विचित्र वाटतंय.
नाही नाही, तसं नाही. वैयक्तिक अनुभवाची किंमत त्या व्यक्तीसाठी खूप जास्त असते, पण तो अनुभव दुसऱ्यासाठी पुरावा बनू शकत नाही.
का?
कारण तो पडताळून पाहता येत नाही. समजा तुमचा मित्र म्हणतो की एका विशिष्ट सप्लिमेंटने त्याचा कॅन्सर बरा झाला. हा एक असाधारण दावा आहे, बरोबर?
हो, नक्कीच. खूप विचित्र होता.
हे वैयक्तिक समाधान देऊ शकतं, पण ते वस्तुनिष्ठ सत्य म्हणून मांडण्यासाठी पुरेसं नाही.
बरोबर.
पण यावर शॉन एक असा युक्तिवाद करतो जो आपण अनेकदा ऐकतो. तो म्हणतो, ठीक आहे, पण आपण हे सिद्ध करू शकत नाही की हे अलौकिक नव्हतं, बरोबर?
हा खूपच प्रचलित युक्तिवाद आहे. याला shifting the burden of proof म्हणतात, म्हणजे पुरावा देण्याची जबाबदारी दुसऱ्यावर ढकलणे. पण यावर मेरीकडे एक तिसरा आणि खूपच धारदार रेझर आहे. याला हिचेन्सचा रेझर म्हणतात.
हे नाव लेखक आणि वादविवादपटू क्रिस्टोफर हिचेन्स यांच्या नावावरून आलं आहे. ते त्यांच्या परखड मतांसाठी ओळखले जायचे.
बरोबर. हिचेन्सचं तत्व अगदी साधं आणि सरळ आहे. जो दावा पुराव्याशिवाय केला जातो, तो पुराव्याशिवाय फेटाळलाही जाऊ शकतो.
What can be asserted without evidence can also be dismissed without evidence.
अगदी. याचा सरळ अर्थ असा आहे की दावा सिद्ध करण्याची जबाबदारी नेहमी दावा करणाऱ्या व्यक्तीवर असते.
अरे वा! म्हणजे मी इतके दिवस ज्या प्रकारे विचार करत होतो त्यातच मूळ समस्या होती. जर शॉन म्हणत असेल की हे त्याच्या आजोबांच्या आत्म्यामुळे घडलं, तर ते सिद्ध करण्याची जबाबदारी त्याची आहे.
बरोबर.
मेरीला तिथे आत्मा नव्हता हे सिद्ध करण्याची काहीही गरज नाही. हा रेझर तर विचार करण्याची पद्धतच बदलून टाकतो.
हो ना. हिचेन्सचा रेझर वापरला की व्हॉट्सॲपवर येणारे निम्मे मेसेज तर न वाचताच फेटाळून लावता येतात.
<laughs> हे खरं आहे.
तो आपल्याला निरर्थक चर्चांपासून वाचवतो. जर कोणीही कोणताही पुरावा न देता काहीही बोलू लागलं, तर कुठल्याच चर्चेला अर्थ उरणार नाही. पुरावा द्या, नाहीतर तुमचा दावा फेटाळला जाईल. इतकं सोपं आहे.
ठीक आहे, तर आता शॉनकडे पुरावा नाही आणि मेरी त्याचा दावा स्वीकारायला तयार नाही. चर्चा अशा वळणावर येते की दोघांनाही कळतं की यावर वाद होऊ शकतो, पण ही गोष्ट कधीच सिद्ध किंवा निकाली काढता येणार नाही.
आणि तेव्हाच मेरी शेवटचा आणि कदाचित सर्वात वादग्रस्त रेझर वापरते.
अच्छा, चौथा रेझर.
हो. ती एक साधा प्रश्न विचारते, मग ज्या गोष्टींवर कधीच एकमत होऊ शकत नाही, त्यावर वाद घालण्यात काय अर्थ आहे?
आणि हे आहे आल्डर्स रेझर.
अल्डर्स रेझर.
हो, ज्याला न्यूटन्सची ज्वलंत लेझर तलवार असे एक गमतीशीर नाव आहे.
हे नाव गणितज्ञ माईक आल्डर यांच्या नावावरून आलं आहे.
पण हे इतकं वादग्रस्त का आहे?
कारण हे तत्व म्हणतं की जी गोष्ट प्रयोग किंवा निरीक्षणाने सिद्ध होऊ शकत नाही, त्यावर वाद घालणे व्यर्थ आहे.
What cannot be settled by experiment or observation is not worth debating.
बरोबर. हे तत्व आपल्याला फक्त अशाच चर्चांमध्ये गुंतवून ठेवण्यास मदत करते, ज्यातून काहीतरी ठोस निष्पन्न होऊ शकतं. आत्म्याचं अस्तित्व, देवाचं अस्तित्व.
यांसारख्या गोष्टी प्रयोग किंवा निरीक्षणाने सिद्ध करता येत नाहीत.
हो.
त्यामुळे या रेझरनुसार त्यावर वाद घालण्यात वेळ वाया घालू नये.
थांबा थांबा, हा रेझर तर मला खूपच धोकादायक वाटतोय. जर आपण याचा वापर केला तर मग प्रेम, नैतिकता, सौंदर्य, कलेचा अर्थ यांसारख्या गोष्टींवर चर्चाच करता येणार नाही.
बरोबर.
कारण यापैकी कोणतीही गोष्ट प्रयोग किंवा निरीक्षणाने सिद्ध करता येत नाही. मग या महत्वाच्या चर्चाही आपण सोडून द्यायच्या का?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे आणि हीच या रेझरची सर्वात मोठी मर्यादा आहे. आणि ही गोष्ट खुद्द माईक ऑल्डर यांनीही मान्य केली आहे. म्हणूनच या रेझरवर एक सर्वात मोठं वॉर्निंग लेबल आहे असं समजा.
म्हणजे ही एक दुधारी तलवार आहे?
अगदी. तो आपल्याला निरर्थक वैज्ञानिक वादविवादांपासून वाचवतो, पण त्याचवेळी जीवनातील महत्त्वाच्या तात्विक चर्चांना धोका निर्माण करतो.
मग या दोन्हीमध्ये समतोल कसा साधायचा? याचा उत्तम मार्ग म्हणजे संदर्भाप्रमाणे रेझर वापरणे. जेव्हा आपण एखाद्या वैज्ञानिक किंवा तथ्यात्मक दाव्याबद्दल बोलत असतो, जसं की एखादं औषध काम करतं की नाही, तेव्हा ऑल्डरचा रेझर खूप उपयुक्त ठरतो.
पण जेव्हा आपण मानवी मूल्य, कला किंवा नाट्यसंबंधांबद्दल बोलतो,
तेव्हा आपल्याला हे मान्य करावं लागतं की प्रत्येक गोष्ट निरीक्षणाने सिद्ध होऊ शकत नाही. थोडक्यात, प्रत्येक कामासाठी योग्य हत्यार वापरावं लागतं. हातोडीचा उपयोग स्क्रू लावण्यासाठी करून चालत नाही.
खूपच छान समजावून सांगितलं. तर एकंदरीत आपण आज चार रेझर्स पाहिले. ऑकमचा रेझर, जो आपल्याला सर्वात सोपा आणि कमी गृहीतकं असलेला मार्ग निवडायला सांगतो.
सेगिन स्टँडर्ड, जो मोठ्या दाव्यांसाठी मोठ्या पुराव्याची मागणी करतो.
हिचेन्सचा रेझर, जो पुराव्याशिवाय केलेले दावे फेटाळण्याचा अधिकार देतो.
आणि ऑल्डरचा रेझर, जो आपल्याला सांगतो की कोणत्या चर्चांमध्ये वेळ घालवायचा आणि कोणत्या नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या साधनांचा उद्देश वाद जिंकणे किंवा समोरच्याला हरवणे नाही.
नाही, अजिबात नाही. त्यांचा मुख्य उद्देश आहे आपल्या स्वतःच्या विचारांची गुणवत्ता सुधारणे. माहितीच्या या महापुरात कोणत्या गोष्टींवर आपला वेळ आणि ऊर्जा खर्च करायची हे ठरवण्यासाठी ही साधनं आपल्याला एक फ्रेमवर्क देतात.
आणि शॉन आणि मेरीच्या कथेचं काय झालं? त्यांचं भांडण झालं का?
नाही, ते शेवटी यावर सहमत होतात की सत्य काय आहे हे शोधण्यापेक्षा किंवा एकमेकांना चुकीचं ठरवण्यापेक्षा कधीकधी एकत्र येऊन एखाद्या घटनेबद्दल आश्चर्य व्यक्त करणे, प्रश्न विचारणे आणि वेगवेगळ्या शक्यतांसाठी आपलं मन खुलं ठेवणे हे जास्त महत्वाचं आहे.
वाह!
त्यांना हे कळतं की वादाचा खरा विजय समोरच्याला हरवण्यात नाही, तर आपल्या चुका आणि आपलं अज्ञान ओळखून आपल्या विचारांना अधिक सक्षम बनवण्यात आहे.
खूप सुंदर विचार आहे. बुद्धिमत्ता म्हणजे वाद कसा जिंकायचा हे माहीत असणं, पण शहाणपण म्हणजे कोणता वाद घालायला योग्य आहे आणि कोणता नाही हे समजणं.
अगदी बरोबर.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. आपण ही सगळी धारधार साधनं, हे रेझर्स फक्त दुसऱ्यांच्या विचारांना आणि दाव्यांना तपासण्यासाठी वापरतो.
पण कधी आपण स्वतःच्या खोलवर रुजलेल्या विश्वासांना आणि धारणांना आव्हान देण्यासाठी यांचा वापर करतो का?
अशी कोणती स्वतःची धारणा आहे ज्यावर आपण आज यापैकी एखादा रेझर वापरून पाहू शकतो?
फक्त एक विचार.